बिरदेवाचं चांग भलं म्हण येळकोट जय मल्हार, प्रश्न आपुले सोडवण्यासाठी उचल बेल भंडार, तुझी मर्दाची जात तुझी शूरांची जात. हे वाक्य एकोणीसशे ऐंशी आणि नव्वदच्या दशकामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचलं होतं आणि ह्या एकाच वाक्यानं महाराष्ट्रातला सबंध धनगर समाज पेटून उठला होता. धनगर समाजाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आणि धनगर समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी महाराष्ट्रातल्या एका मेंढपाळ कुटुंबातील तरुणानं आपलं सर्व आयुष्य पणाला लावलं आणि धनगर समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपलं शैक्षणिक करिअर, आपली नोकरी ह्या सगळ्या गोष्टी सोडून समाजाचं एकत्रीकरण केलं. त्यांचं नाव होतं स्वर्गीय बीके कोकरे. स्वर्गीय बीके कोकरे यांनी समाजासाठी केलेलं काम आणि त्यांनी केलेलं समाजाचं संघटन हे धनगर समाजासाठी आज वरदान ठरलं आहे. कारण आज धनगर समाजाला मिळणाऱ्या सवलती आणि धनगर समाजाची मुलं जे शिक्षण घेतायत, जे नोकऱ्या करतायत, याच्यामध्ये सिंहाचा वाटा ज्यांचा आहे त्यांचं नाव बीके कोकरे. बारामती तालुक्यातल्या उंडवडी गावामध्ये जन्माला आलेल्या या धनगर समाजाच्या वाघानं महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना सळोकी पळो करून सोडलं होतं. संघटना उभा केली आणि संघटनेच्या माध्यमातून माझ्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही मागणी घेऊन या तरुण पोरानं महाराष्ट्र पेंजून काढला होता. महाराष्ट्रातल्या राजकारण्यांनी याचा धसका घेतला होता आणि शेवटी या तरुणानं ज्या ज्या मागण्या केल्या त्या त्या सरकारला अंमलात आणाव्या लागल्या. दुर्दैवानं त्याच्यातल्या काही मागण्या आजही प्रलंबित आहेत. मात्र ज्यांना आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं अशा या धनगर समाजातील वाघाची कहाणी बहुतेक आज महाराष्ट्राला माहीत नाहीये. आपण जाणून घेणार आहोत स्वर्गीय बीके कोकरे यांचा जीवन प्रवास. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र डिंगरे आणि तुम्ही पाहताय Jahir Sabha. बारामती तालुक्यातल्या कायम दुष्काळग्रस्त आणि जिरायती भागाच्या पट्ट्यामध्ये असलेलं उंडवडी कडेपठार हे गाव. याच उंडवडी कडेपठारामध्ये एक मेंढपाळ कुटुंब राहतं. जिजाबाई आणि खंडेराव कोकरे असं त्यांचं नाव. जिजाबाई आणि खंडेराव कोकरे यांना एक जून एकोणीसशे साठ रोजी एक मुलगा झाला आणि त्यांनी त्या मुलाचं नाव बापूसाहेब असं ठेवलं. बापूसाहेब हा पुढे जाऊन कधी काळी क्रांतिकारी होईल, क्रांतिसूर्य होईल असं कदाचित संपूर्ण गावाला किंवा त्याच्या आईवडिलांनाही वाटलेलं नव्हतं. मात्र अगदी लहानपणापासूनच बंडखोर असलेल्या बापूसाहेब यांचं पहिली ते दहावी पर्यंतचं शिक्षण याच उंडवडी गावामधल्या मराठी शाळेत म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळेत झालं. तिथून पुढं ते त्यांच्या उच्च शिक्षणासाठी गाव सोडून, बारामती सोडून बाहेर गेले.
त्यांचं बारावी नंतरचं शिक्षण म्हणजे बारावी नंतर त्यांनी जे इंजिनिअरिंग केलं ते पवईमधल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये. पवईमध्ये बापूसाहेब कोकरे यांनी बी केमिकल म्हणजे केमिकल इंजिनियरची डिग्री प्राप्त केली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अत्यंत हुशार असलेले बापूसाहेब यांना गोल्ड मेडल देखील त्यावेळेस मिळालं होतं. बापूसाहेब कोकरे यांनी गोल्ड मेडल मिळाल्याच्या नंतर सातारा पॉलिटेक्निक येथं आपली नोकरी करायला सुरुवात केली. ते तिथं प्राध्यापक म्हणून ज्यावेळेस काम करत होते त्यावेळेस माळेगाव का कारखाना, बारामती तालुक्यातला जो सहकारी साखर कारखाना आहे, त्यावेळेस माळेगाव कारखान्यानं देखील इंजिनिअरिंग कॉलेजची स्थापना केली होती. परंतु बापूसाहेब कोकरे हे अत्यंत हुशार असे प्राध्यापक असल्यामुळं माळेगाव कारखान्यांना कारखान्याने त्यांना तासावरती पगार देऊन प्राध्यापक म्हणून इथं आमंत्रित केलं होतं. माळेगाव कारखान्याच्या वतीनं त्यांची राहण्याची, थांबण्याची, जेवणाची व्यवस्था केली जायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साधारणतः एकोणीसशे ऐंशीचं दशक असावं, ऐंशी ते नव्वदच्या दशकामध्ये बापूसाहेब कोकरे यांना पर तासाला माळेगाव कारखाना अडीचशे रुपये पगार देत होता. तुम्ही विचार करा, ह्या माणसाकडे किती मोठी विद्वत्ता असेल. ज्यावेळेस माळेगाव कारखान्यामध्ये ते येत होते त्यावेळेस त्यांनी शिक्षण झाल्याच्या नंतर आपल्या समाजातल्या अडचणी, आज म्हणजे धनगर समाज आजही आपलं बिराट पाठीवरती घेऊन फिरतो आहे. धनगर समाजातली मुलं कधी शिकणार, कधी मोठी होणार, आजही समाज किती मागास आहे, अशा प्रश्नांनी बापूसाहेबांना झोप येत नव्हती. त्यांना नेहमी वाटायचं की समाज एकत्र झाला पाहिजे, समाजानं एकत्रित येऊन आपल्या न्याय हक्कासाठी झगडलं पाहिजे. आजही धनगर समाज वाडीवर वस्तीवरती बिराड पाठीवरती घेऊन फिरतो, त्यावेळेस धनगर समाज किती मागास आहे आणि आपला समाज पुढे गेला पाहिजे अशा प्रकारची भावना किंवा अशा प्रकारचे विचार त्यांना कधी झोप येऊ देत नव्हते. शेवटी बापूसाहेबांनी माळेगावमध्ये ज्यावेळेस ते इथं निमंत्रित प्राचार्य म्हणून ज्यावेळेस येत होते त्यावेळेस माळेगावमधल्या आणि फलटणमधल्या काही परिसरातील धनगर समाजातील लोकांना एकत्रित घेऊन आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, आपण जर समाजासाठी काही मागण्या सरकारच्या पुढे मांडल्या तर पुढे जाऊन आपल्या समाजातील तरुणांचं, आपल्या समाजातील मुलांचं कल्याण होईल, ही त्यांची भावना होती. त्यानंतर त्यांनी हळूहळू आपण संघटित झालं पाहिजे अशा प्रकारची मागणी बापूसाहेब यांनी धनगर समाजातील प्रत्येक माणसाजवळ बोलून दाखवायला सुरुवात केली. काही बंडखोर प्रवृत्तीचे फलटण आणि बारामती तालुक्यातले कार्यकर्ते बापूसाहेब यांना मिळाले आणि नंतर त्यांनी महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाची चळवळ उभा करण्याचा चंग बांधला. परंतु त्या काळामध्ये साधारणतः एकोणीसशे ऐंशी आणि नव्वदच्या दशकामध्ये लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम हे प्रचंड अवघड होतं.
बापूसाहेब यांनी लोकांपर्यंत कसं पोचायचं हा प्रश्न त्यांना सतावत होता. त्याच वेळेस त्यांना खुणावलं त्या फलटणमधल्या धुळोबा आणि भिवाईच्या यात्रेनं. धुळोबा आणि भिवाई ही धनगर समाजाचं आराध्य देवस्थान. या आराध्य देवस्थानाला महाराष्ट्रासहित आजूबाजूच्या राज्यातून देखील धनगर समाज दरवर्षी यात्रेला गोळा होतो. हे बापूसाहेबांच्या लक्षात आलं आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांच्या पुढं आपण धुळोबा आणि भिवाईच्या यात्रेमध्ये संघटनेबद्दल मत लोकांच्या समोर मांडलं पाहिजे अशा प्रकारची मागणी केली. बापूसाहेबांनाही ही गोष्ट पटली, कारण त्यावेळेस पत्रव्यवहाराच्या पलीकडे कोणतंही संपर्काचं साधन नव्हतं, फोन नव्हता, टेलिफोन नव्हता. अशा परिस्थितीमध्ये समाज एकत्रित करण्याचं फार मोठं आव्हान होतं. शेवटी मुहूर्त साधला गेला आणि धुळोबा भिवाईच्या यात्रेमध्ये स-, धनगर समाजाच्या संघटनेची घोषणा करण्याचा निर्णय झाला आणि तो दिवस अखेर उजाडला. एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांनी धुळोबा भिवाईच्या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणे प्रमाणावरती धनगर समाज जमलेला होता. तिथंच त्यांनी यशवंत सेनेच्या संघटनेची स्थापना केली आणि तिथं यशवंत सेना आपण धनगर समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी उभा करत असल्याचं जाहीर केलं. त्याच्यामुळं सहजपणे महाराष्ट्रातल्या धनगर समाजापर्यंत हा निरोप पोचला. फलटणच्या धुळोबा आणि भिवाईच्या यात्रेमध्ये ज्यावेळेस यशवंत सेनेची घोषणा झाली त्यावेळेस तिथं हजारो धनगर समाज एकत्र आलेला होता आणि ह्या धनगर समाजाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये या संघटनेचा निरोप गेला. याच यात्रेमध्ये जमलेल्या अनेक लोकांनी संपर्कासाठी त्यांचे नाव आणि गावाचे पत्ते दिले. मग त्याच्यानंतर बापूसाहेबांनी आपल्या सहकाऱ्यांना घेऊन महाराष्ट्र पिंजून काढायचं ठरवलं. परंतु त्यावेळेस फिरायचं आणि कशानं फिरायचं हा देखील प्रश्न त्यांच्या समोर होता. चार चाकी गाडी घेणं हे त्यांच्यासाठी शक्य नव्हतं ना गरीब धनगर समाजासाठी. शेवटी धनगर समाजातील काही मातब्बर लोकांनी एकत्र येऊन बापूसाहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांना चळवळ उभा करण्यासाठी एक राजदूत नावाची मोटरसायकल घेऊन दिली आणि या राजदूत गाडीवरती बापूसाहेबांनी महाराष्ट्र पिंजून काढायला सुरुवात केली. एक चळवळ उभा करत असताना महाराष्ट्रभर मोटरसायकलवर फिरून समाजाचं संघटन करणारा नेता म्हणून बापूसाहेब यांच्याकडे आदराने पाहू पाहायला सुरुवात झाली. BK kokre हे त्यांचं परत टोपण नाव पडलं आणि मग या बापूसाहेब कोकरेंनी ज्यावेळेस महाराष्ट्र पिंजून काढायला सुरुवात केली त्यावेळेस त्यांच्या अनेक गोष्टी लक्षात आल्या की समाज फक्त आर्थिकदृष्ट्याच नाही, सामाजिकदृष्ट्याच नाही, तर अनेक वेगवेगळ्या गरजांनी खचलेला आहे की त्या गरजा त्याच्या पूर्ण झाल्या पाहिजेत. यासाठी आता या संघटनेच्या माध्यमातून मोठं आंदोलन उभा करायचं हे बापूसाहेबांनी ठरवलं. यशवंत सेनेच्या शाखा गावोगावी होऊ लागल्या आणि यशवंत सेनेच्या माध्यमातून गावागावामध्ये बापूसाहेब पोचले.
ज्यावेळेस बापूसाहेब गावागावामध्ये पोचले त्यावेळेस त्यांनी समाजाच्या मागण्यांसाठी आपण एकत्र आलं पाहिजे ह्या हे अपील समाजाला केलं. परंतु त्यावेळेस राजकारण हे प्रस्थापितांच्या हातात होतं. अगदी तालुक्याचा आमदार कोणाला करायचं याच्यापासून मंत्री कोणाला करायचं हे सुद्धा प्रस्थापितच ठरवत होते. अशा परिस्थितीमध्ये एका मेंढपाळाचा मुलगा हा महाराष्ट्रभर समाज जागा करतोय ही कुठेतरी डोकेदुखी ठरत होती. यशवंत सेनेच्या माध्यमातून ज्यावेळेस आंदोलन उभा राहिलेली, समाज एकत्रीकरण व्हायला लागला, त्यावेळेस महाराष्ट्रातल्या अनेक वर्तमानपत्रांच्या माध्यमातून बीके कोकरे यांचं नाव समोर यायला लागलं. महाराष्ट्रभर बीके कोकरे हे धनगर समाजातला एक नेता असल्याचं समोर आलं. त्याच वेळेस एका निवडणुकीच्या माध्यमात माध्यमातून श्रीगोंदा येथे तत्कालीन पंतप्रधान व्ही पी सिंग यांची सभा होती. या सभेमध्ये बापूसाहेब कोकरे यांना आमंत्रित करण्यात आलं होतं, अर्थात बीके कोकरे यांना. बीके कोकरे यांनी पंतप्रधान व्ही पी सिंग यांच्या समोर तुफान भाषण केलं. त्या भाषणाने स्वतः पंतप्रधान हे प्रचंड प्रभावित झाले. एवढंच काय तर त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी बीके कोकरे यांना स्वतः पंतप्रधान स्वतःच्या हेलिकॉप्टरमधून श्रीगोंद्यापासून करमाळ्यापर्यंत घेऊन गेले. ही बापूसाहेब कोकरे यांच्या भाषणाची कला होती. अत्यंत तुफानी भाषण आणि क्षणात समाज पेटून उठेल अशा प्रकारची त्यांची वाणी होती. परंतु ही बातमी देखील संपूर्ण महाराष्ट्रातल्या धनगर समाजासमोर गेली की पंतप्रधानांनी स्वतः स्वतःच्या हेलिकॉप्टरमधून बीके कोकरे यांना करमाळ्यापर्यंत घेऊन गेले. त्यामुळं बापूसाहेब कोकरे म्हणजेच बीके कोकरे यांचा प्रभाव अजूनच समाजामध्ये वाढला. त्यानंतर समाजाच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी त्यांनी आता मुंबईच्या मंत्रालयावरती धडक मारण्याचं नियोजन केलं होतं. त्यावेळेस समाजाच्या मागण्या काय असल्या पाहिजेत आणि समाजाने त्यांच्या मागण्यासाठी कसं एकत्र आलं पाहिजे याच्यासाठी त्यांनी एक परिपत्रक काढलं होतं. त्याचं नाव होतं भंडारनामा. भंडारनाम्याचं हे जे परिपत्रक आहे ते बापूसाहेबांनी छापलं आणि त्याच्यामध्ये सतरा मागण्या धनगर समाजासाठी आपण घेऊन मंत्रालयावरती जायचं आहे असं समाजाला निरोप दिला. त्यावेळेस अनेक वेळा मंत्रालयावरती येण्यासाठी किंवा ह्या मोर्चाला विरोध करण्याचं सरकारनं काम केलं होतं. याचा विरोध ज्यावेळेस होत होता त्याच वेळेस बापूसाहेबांनी आक्रमक होऊन पुणे तो कोल्हापूर म्हणजेच पुणे बँगलोर जो महामार्ग आहे, राष्ट्रीय महामार्ग आहे, तो खंबाटकी घाटामध्ये अडवला आणि त्यावेळेस शेकडो किलोमीटरची रांग वाहनांची लागलेली होती. पोलिसांच्या नाकी नऊ आलेलं होतं. बापूसाहेबांचं तडाखेबंद भाषण आणि त्यांचं धारदार नेतृत्व याच्यामुळे प्रशासन हातबल होत होतं. खंबाटकी घाटामध्ये खंबाटकी घाटाच्या या आंदोलनाची नोंद महाराष्ट्र सरकारनं आणि देशातल्या बहुतेक सगळ्या मीडियाने घेतली होती.
त्यावेळेस पुन्हा एकदा बीके कोकरे हे नाव आणखीन प्रकाश झोतात आलं. बीके कोकरेंचा दबदबा आणि सरकारवरचा प्रभाव वाढायला लागला. हीच गोष्ट महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीच्या लक्षात देखील आली. भारतीय जनता पार्टीचे त्यावेळेचे नेते गोपीनाथजी मुंडे, अण्णासाहेब डांगे यांनी स्वतःहून बीके कोकरे यांच्याकडे हात पुढे केला आणि आपण एकत्रित येऊन समाजाच्या मागणीसाठी काम करू अशा प्रकारचा आग्रह धरला. म्हणजे एकोणीसशे ऐंशी आणि नव्वदच्या दशकात यशवंत सेना आणि भाजप यांनी एकत्र येऊन मंत्रालयावरती मोर्चा काढण्याचं नियोजन केलं. दरम्यान त्याच वेळेस त्याच वेळेस हिवाळी अधिवेशन चालू होतं ते नागपूरला. नागपूरला देखील बीके कोकरे यांच्या माध्यमातून खूप मोठा मोर्चा काढण्यात आला आणि त्या मोर्चामध्ये धनगर समाजाच्या सतरा मागण्या सादर करण्यात आल्या. या सतरा मागण्या करत असताना त्याच्यातली पहिली मागणी जी होती, प्रमुख मागणी होती की धनगर समाजाचा एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करून घ्यावा. ही पहिली मागणी बीके कोकरे यांनी या मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सरकारसमोर मांडलेली होती. त्यावेळेसचे तत्कालीन महसूल मंत्री विलासराव देशमुख यांनी स्वतः या समाजाचं आणि यशवंत सेनेचं निवेदन स्वीकारलेलं होतं आणि त्याच्यावरती कार्यवाही करण्याचं नियोजन देखील केलं. त्यानंतर धनगर समाजाला एक विशेष प्रवर्ग स्थापन करण्याचं नियोजन सरकारनं केलं. अर्थात आत्ता जो धनगर समाज या सवलतींचा लाभ घेतो आहे, अर्थात त्याचं सर्वात मोठं श्रेय बीके कोकरे यांना जातं. त्याच आंदोलनानंतर बीके कोकरे यांच्या मागणीनंतर एस टीच्या ऐवजी एन वर्ग हा सेपरेट ही क्रिमिलेयरची अट रद्द करण्यासाठी बापूसाहेब यांनी पुन्हा एकदा मुंबईच्या मंत्रालयावरती चाल करून जाण्याचं ठरवलं. अर्थात लोकशाहीच्या मार्गानं लोकशाहीच्या मार्गानं पुन्हा एकदा समाज बांधवांच्या मदतीनं आंदोलन उभा करण्यात आलं. एकोणतीस मे एकोणीसशे नव्वद रोजी पुन्हा एकदा मुंबईच्या मंत्रालयावरती मोर्चा धडकला आणि यशवंत सेनेची ही दुसरी मागणी देखील मंजूर झाली आणि धनगर समाजासाठी जो एन टीचा प्रवर्ग तयार केलेला होता त्याची नॉन क्रिमिलेयरची क्रिमिलेयरची जी अट आहे ती रद्द करण्यात आली. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या बापूसाहेब कोकरे यांच्या आयुष्यामध्ये घडलेल्या आहेत आणि त्या आजही धनगर समाजातील नेत्यांना प्रेरणा देतात. बापूसाहेब कोकरे हे पहिले आंदोलक असे होते की ज्यांनी धनगर समाजाच्या मूळ व्यथांवरती बोलायला सुरुवात केली होती. बारामती तालुक्यातल्या पंधरे या गावामध्ये यशवंत सेनेची ज्यावेळेस सभा झाली होती त्यावेळेस करमाळ्याचे आमदार नारायण बापू पाटील, नारायणआबा पाटील यांचे वडील गोविंद बापू पाटील हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. बापूसाहेब कोकरे म्हणजे बीके कोकरे यांचं भाषण इतकं प्रभावित असायचं की त्यांनी समाज शिकला पाहिजे, समाज हा कारखानदारीत आला पाहिजे, समाज हा राजकारणात आला पाहिजे याच्यासाठी ते नेहमी आग्रही होते. बापूसाहेब कोकरे यांचं भाषण, बीके कोकरे यांचं भाषण पंधऱ्यामध्ये ज्यावेळेस झालं त्या सभेला गोविंद बापू पाटील हे देखील उपस्थित होते. विशेष म्हणजे गोविंद बापू पाटील हे बीके कोकरेंच्या भाषणानं प्रभावित झाले आणि त्यांनी त्याच भाषणामध्ये शपथ घेतली की आपण पहिला कारखाना धनगर समाजाच्या पुढाकारानं उभारण्याचा प्रयत्न करू. आणि गोविंद बापू पाटलांनी तो पण जोपर्यंत पूर्ण करत नाही तोपर्यंत आपण चप्पल घालणार नसल्याची शपथ घेतली होती. आणि अर्थात गोविंद बापू पाटलांसारखे ज्येष्ठ नेते सुद्धा बीके कोकरे यांच्या भाषणानं प्रभावित व्हायचे. अशा प्रकारचं बीके कोकरे नावाचं जे वादळ आहे ते वादळ समाजासाठी अहोरात्र झटत राहिलं आणि त्यांच्याच या मागण्या पुढे जाऊन त्यांच्या मागण्यांनुसार धनगर समाजाच्या ज्या ज्या काही उन्नती झाली, धनगर समाजातील आज तरुण तरुणी जे नोकरी करताना दिसतात, जे अनेक ठिकाणी शासकीय निमशासकीय अनेक व्यावसायिक दिसतात, याच्यामध्ये खूप मोठं योगदान नव्हे तर सिंहाचा वाटा हा बापूसाहेब कोकरे यांचा आहे असं म्हटलं तर अजिबात वावगं ठरणार नाही. बापूसाहेब कोकरे यांचा आज स्मृतिदिन. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पाच रोजी बापूसाहेब कोकरे यांनी आजारपणानं त्यांचं निधन झालं होतं आणि त्यानंतर बापूसाहेब कोकरेंसारखा धडाडीचा नेता या महाराष्ट्रातील धनगर समाजाला मिळणं अशक्य झालं होतं. अलीकडच्या काळामध्ये धनगर समाजाच्या अनेक तरुणांनी महाराष्ट्र डोक्यावरती घेतला, महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचे प्रमुख प्रश्न मांडले, याच्यामध्ये अनेक नावं घेता येतील, परंतु बापूसाहेब कोकरे यांनी उभा केलेली चळवळ यांनीच परंतु बापूसाहेब कोकरे यांनी जी चळवळ उभा केली याच चळवळीमुळे धनगर समाज काही अंशी का होईना मुख्य प्रवाहात यायला लाख मोलाची मदत झाली. अशा बापूसाहेब कोकरे अर्थात बीके कोकरे यांच्या स्मृतिदिनी त्यांना विनम्र असं अभिवादन. मित्रांनो, तुम्हाला देखील बीके कोकरे यांच्याबद्दल काही माहिती असल्यास जरूर तुम्ही कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, बीके कोकरे यांनी जे कार्य केलं याच्याबद्दल तुम्हालाही काय वाटतं हे जरूर कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि आपलं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.